अजून सध्या तरी काही सांगता येत नाही, पण एवढंच कळेल आता कोण वाजवणार लंके साहेब का मी.
परंतु दोघांपैकी
दोघातून एक जण आहे फिक्स.
गटातून शरदचंद्र पवार गटात प्रवेश झाला. आता तुतारी तुम्ही वाजवणार का लंके साहेब तुतारी वाजवणार?
साहेबांनी अजून मला काही सांगितलेलं नाही, पण दोघांपैकी एक उमेदवार नक्कीच आहे लंके घराण्यात.
म्हणजे नक्की तुतारी तुम्ही वाजवणार आहेत का लंके साहेब वाजवणार?
मला अजून सध्या तरी काही सांगता येत नाही, पण एवढंच कळेल आता कोण वाजवणार लंके साहेब का मी.
परंतु दोघांपैकी.
दोघातून एक जण आहे फिक्स.
जामखेड तालुक्यात कसा रिस्पॉन्स आहे आपल्याला? आपण दौरे करून राहिले जामखेड तालुक्याचे.
अतिशय चांगला उत्स्फूर्तपणे जनसामान्यांचा प्रतिसाद आम्हाला दरवेळेस मी या ठिकाणी आले का जामखेडमध्ये अतिशय चांगला असा उत्स्फूर्तपणे हा प्रतिसाद मला मिळत असतो.
विचार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.